नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत गडचिरोली जिल्ह्यातील नदी प्रणाली. तर चला बघूया. मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यातील नदी प्रणालीचा जर आपण अभ्यास केला तर गडचिरोली जिल्हा हा महाराष्ट्रातील सर्वात जास्त नद्यांचा प्रवाह इथं काय आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे गडचिरोली जिल्ह्यात एकूण 18 नद्यांचा प्रवाह आहे. म्हणजे सर्वात जास्त नद्या प्रवाहित होणारा जिल्हा म्हणजे कोणता आहे? गडचिरोली जिल्हा. तर गडचिरोली जिल्ह्याचा अभ्यास करताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ज्या नद्या वाहतात, आता बघा 18 नद्याचा मी तुम्हाला उगम स्थान काय आहे, कोणकोणत्या त्याच्यावरती पोलीस मदत केंद्र आहे, कोणकोणते ठिकाण आहे ते पाहणं पण काय तितकंच महत्वाचं आहे. तर आपण जर बघितलं की गडचिरोली जिल्ह्याचा हा तुमचा गडचिरोली जिल्ह्याचा नकाशा आहे, हा तुमचा काय आहे गडचिरोली जिल्ह्याचा नकाशा आहे, बघू शकता. तर आपल्याला मॅप वाईज काय आहे अभ्यास करायचा आहे की ज्या नद्या आहेत त्यांचा काय आहे आपण प्रवाह कुठून चालू होतो, उगम कुठून आहे. मग उदाहरण मी आता असं म्हटलं की आता समजा एक नदी आहे गोदावरी, मग गोदावरीचा अभ्यास करताना तुम्हाला सर्वात प्रथम पाहायचं आहे की गोदावरी नदीचा उगम कुठे झाला आहे, मग त्या नदीवर कोणतं डॅम वगैरे आहे का, कोणतं पोलीस मदत केंद्र आहे का, इत्यादी पाहणं काय महत्वाचं ठरतं. तर बघा बघा हा तुमचा काय आहे गडचिरोली जिल्ह्याचा नकाशा. बघा बघा आपण जर गडचिरोली जिल्ह्याच्या पश्चिमेचा विचार केला म्हणजे तुम्हाला असा प्रश्न आला की गडचिरोली जिल्ह्याच्या पश्चिमेला पश्चिम सीमेवरून कोणती नदी वाहते, मग तुम्हाला माहित पाहिजे की गडचिरोली जिल्ह्याच्या पश्चिम सीमेवरून वैनगंगा नदी वाहते. कोणती नदी वाहते मित्रांनो? वैनगंगा नदी वाहते. एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, वैनगंगा नदी. असे तुमचे काय प्रश्न काय बनत जातात. वैनगंगा नदी, मग तुम्हाला विचारेल की वैनगंगा नदीचा उगम कुठे झाला, तर वैनगंगा नदीचा उगम कुठे झाला मित्रांनो? उगम जर आपण पाहायला गेलं वैनगंगा नदीचा तर कुठे झाला मित्रांनो? MP मध्ये झाला आहे. कुठं? शिवनी येथे. कुठं? MP मध्ये शिवनी येथे, मैकल पर्वतावर. मग तुम्हाला टिप्पणी जाता येईल वैनगंगा, वैनीला कुठे दिलं आहे? MP ला. ती काम कोणतं करते? कपडे शिवण्याचं. शिवनी, MP Shivani इथं उगम झाला आहे. अशा प्रकारे काही गोष्टी तुम्हाला ट्रिक प्रमाणे जायचं आहे जेणेकरून आपण पेपरामध्ये आपण विसरणार नाही.
तर बघा, हे काय आहे आपली वैनगंगा नदी, इथून काय प्रवाह आहे. मग इथं जर तुम्ही पाहिलं की इथं हा आपला चामोर्शी जिल्हा येतो. मग चामोर्शी येथे जे शिवनी आहे, चपराळा येथे वैनगंगा आणि वर्धा नदी, वैनगंगा आणि वर्धा नदीचा काही इथं आपल्याला उगम पाहायला मिळते. सॉरी, उगम नाही, संगम म्हणू आपण त्याला, की वैनगंगा आणि वर्धाचा काय संगम, हा संगम आपल्याला काय प्राणहिता नावानं काही इथं ओळखला जातो. तर बघू शकता ही काय नदी प्राणहिता नदी आहे. म्हणजे वर्धा व वैनगंगा नदी यांच्या संगमाला काय म्हटलं जातं? प्राणहिता म्हटलं जातं. मग तुम्हाला माहित आहे, इथून वैनगंगा नदी आल्यानंतर इकडून दक्षिणेकडे जी नदी वाहते एकदम सिरोंचाला, इकडून नदी कोणती आहे? इकडून चालू होतो गोदावरीचा प्रवाह. मग गोदावरी मला सांगा, गोदावरीचे नदीचे उगमस्थान कोणतं आहे? त्र्यंबकेश्वर नाशिक येथे आहे. मग आपण जर इकडून जर बघायला गेलं तर हा भामरागड आहे. भामरागड बघा, मग इकडून जी नदी येते ती इंद्रावती नदी आहे. इंद्रावती नदी इकडून, इंद्रावती नदी, इंद्रावती नदी कुठली आहे मित्रांनो? ओडिसा येथे आहे. ओडिसा, ओडिसा राज्यातील कालाहंडी या ठिकाणी उगम पाहून छत्तीसगडमध्ये प्रवेश करते. मग त्याच्यानंतर भामरागड येथे एक गाव आहे, प्लेस आहे, तिथून ती नदी काय प्रवेश करते, इंद्रावती नदी. मग इंद्रावती नदी उगम स्थान वगैरे तुम्हाला काय सर्व ते माहित पाहिजे. आता बघा 18 नदी, आता बघा इथं काय आहे गाढवी नदी, इथं बघा हे आहे पाल नदी, ही आहे कठाणी नदी. कठाणी नदी आपल्याला माहिती आहे मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे कठाणी नदी. आणि कोणत्या नदीवर कोणते उप पोलीस स्टेशन आहे माहित पाहिजे. जसं की आता पोहार नदी आहे, बरोबर आहे, तर पोहार नदीवर कोणता आहे हे माहित पाहिजे. मग मालेवाडा पोलीस स्टेशन कोणत्या नदीवर आहे? खोब्रागडी नदीवर आहे. मग जे कारवाफा आहे ते कोणत्या नदी आहे? मग ते पोटफोडी नदीवर आहे, हे माहित पाहिजे मित्रांनो. ही बघा, ही आहे दीना नदी. ही बघा इथं पोटफोडी नदी आपल्याला काय पोटफोडी नदी, इथं बघा हे खोब्रागडी नदी. आता इथं दाखवणं शक्य नाही, कारण 18 नद्यांचा प्रवाह म्हटलं म्हणजे इथं जर मी असं डायग्राम काढले तर तुम्हाला इथं काय एकदम क्लिअरली असं कळणार नाहीये. म्हणजे यांचा अभ्यास करताना तुम्हाला काय मेन मेन गोष्टी काय महत्वाच्या आपल्या लक्षात ठेवायचं. इथं बघा बांडिया नदी, बांडिया नदी मित्रांनो एटापल्ली तालुक्यातील एकमेव नदी वाहते, ती म्हणजे बांडिया नदी, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. इथं बघा मग आता चामोर्शी हा, मग चामोर्शीमध्ये कोणती नदी वाहते? इकडे अहेरी, इकडे बघा बांडिया नदी, इकडे मग सुरजागड डोंगर. तर हे तुम्हाला पर्लकोटा नदी, सिराकोटा डोंगर इकडे आहे, सिरोंचा इकडे. तर बघा आपण प्रत्येक याचा आता अभ्यास करू. बघा जिल्ह्यातील प्रमुख नद्या व त्यांच्या उपनद्या.
बघा, राज्यातील सर्वाधिक नद्या लक्षात ठेवायचे मित्रांनो, राज्यातील सर्वाधिक नद्या असलेला जिल्हा म्हणून काय गडचिरोली जिल्ह्याची ओळख आहे. या जिल्ह्याच्या पश्चिम सीमेवरून वैनगंगा व प्राणहिता लक्षात ठेवायचे आहे. या गडचिरोली जिल्ह्याच्या पश्चिम सीमेवरून वैनगंगा व प्राणहिता या नद्यांचा प्रवाह उत्तर दक्षिण आहे. तुम्हाला सीमा लक्षात ठेवायच्या आहे, उत्तर दक्षिण, उत्तर दक्षिण. बघा, उत्तर दक्षिण हे बघितलं बघा, उत्तर दक्षिण या जिल्ह्याच्या दक्षिण सीमेवरून वाहणारी गोदावरी नदी म्हणजे सिरोंचाच्या एकदम दक्षिणेकडील नदी कोणती वाहते? गोदावरीचा प्रवाह पश्चिम पूर्व आहे. बघा सीमा, गोदावरी नदीचा प्रवाह रिकामी जागा तुम्हाला विचारू शकेल, माहित नाही तुम्हाला, म्हणजे पश्चिमेकडून काय पूर्वेकडे येते. जिल्ह्याच्या पूर्व सीमेवरून वाहणारी इंद्रावती नदी, सांगितलं ना, इंद्रावती नदी ओडिशा राज्यातील आहे, जिल्हा कालाहांडी येथे उगम पावते. नदीचा प्रवाह उत्तर दक्षिण आहे, म्हणजे नदी जी आहे ती उत्तरेकडून काय दक्षिणेकडे येते. याशिवाय अनेक नद्या बारमाही वाहणाऱ्या अशा प्रकारे जिल्ह्याच्या उत्तर पश्चिम दक्षिण पूर्व या दिशांना चार मोठ्या नद्यांनी काय भेट दिलेला आहे. आता बघू, आता वैनगंगा नदी सर्वात अगोदर तुम्हाला म्हटलं काही गोष्टी ट्रिक प्रमाणे जातात. वैनगंगा नदी MP मधील शिवनी येथे मैकल पर्वतात. ट्रिक काय लावाल, वैन कुठली आहे? MP तली आहे. ती काम कोणतं करते? कपडे शिवण्याचं. मग कुठं आहे व महाराष्ट्रातील भंडारा जिल्ह्यात प्रवेश करते व जिल्ह्यातील वाहते वडसा तालुक्यातील आमगावाजवळ काय ही नदी. विचार करा मित्रांनो, लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील वैनगंगा नदी भंडारा जिल्ह्यात प्रवेश केल्यानंतर वडसेमध्ये येते. वडसेमध्ये आल्यानंतर गावाचं नाव काय आहे? आमगावाजवळ ही नदी जिल्ह्यात प्रवेश करते. वैनगंगा नदी जिल्ह्याच्या पश्चिम सीमेवरून वाहत जाते, सर्वांना माहित आहे. या नदीस जिल्ह्यातील, आता बघा, नद्यांचा अभ्यास करताना वैनगंगा नदीच्या उपनद्या कोणत्या आहेत ते माहित पाहिजे, कारण तुम्हाला प्रश्न कसा विचारेल की कोणती नदी वैनगंगा नदीची उपनदी आहे किंवा नाही असं विचारेल, मग तुम्हाला माहित पाहिजे कोणत्या. बघा, गाढवी, सतनाला, खोब्रागडी, पाल नदी, कठाणी नदी, पोटफोडी नदी, पोहार नदी, तिथे काही मिळतात. उपनद्या म्हणजे काय मिळतात? जशी की तुमची नदी आहे ना, तर या नद्याला उपनद्या काय येऊन मिळतात. ठीक आहे. आता बघा, चंद्रपूर जिल्ह्यातील शिवनी, गडचिरोली जिल्ह्यातील चपराळा गावाजवळ वैनगंगा व वर्धा नद्यांचा काय संगम झालेला आहे. म्हणूनच मग नंतर तुम्हाला माहित असेल वर्धा व मग वैनगंगेचा संगम होतो, मग त्याला आपण समोर काय प्राणहिता नावाने ओळखलं जातो. आता बघा, प्राणहिता, प्राणहिता ही गोदावरी नदीची जिल्ह्यातील सर्वात मोठी उपनदी. लक्षात ठेवायचं मित्रांनो, इथं प्रश्न बनलेला आहे, गोदावरी नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती आहे? प्राणहिता नदी आहे. वर्धा व वैनगंगा या दोन नद्यांचा संगम गडचिरोली जिल्ह्यात चामोर्शी तालुक्यातील चपराळा येथे होतो. कुठं? चपराळा येथे. तेथून दोन्ही नद्या प्राणहिता हे नाम धारण करून वाहतात. ही नदी 190 किलोमीटर काय 190 किलोमीटर तेलंगणा व महाराष्ट्र या राज्याच्या सीमेवरून प्रवास करत गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिणेला सिरोंचा तालुक्यात नगरम जवळ गोदावरी येथे येऊन मिळते. बघा मित्रांनो, प्राणहिता नदीबद्दल काय तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की गोदावरी नदी सर्वात मोठी उपनदी आहे. जिल्ह्यात दोन्ही संगम होतो चपराळा येथे होतो आणि या दोन्ही नद्या प्राणहिता हे नाम धारण करून वाहतात. किती? ही नदी 190 किलोमीटर तेलंगणा व महाराष्ट्र दोन स्टेट, दोन राज्य काय राज्याच्या काय सीमेवरून प्रवास करत गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिणेला तालुक्यात नगरम जवळ गोदावरी येऊन मिळते. आता आपण बघू नेक्स्ट, आता बघू आपण दीना नदी. बघा, दीना नदी ही प्राणहिता नदीची प्रमुख उपनदी आहे. उपनद्या तुम्हाला पाठच ठेवायच्या आहे. मग दीना कोणती नदी प्राणहिता नदीची प्रमुख उपनदी आहे? प्रमुख कोणती आहे मग दीना. मग प्राणहिता नदी खोऱ्यातील संगम स्थळे बघा. आता प्राणहिता व दीना नद्यांचा संगम कुठे झाला आहे? खमन चेरू. तुम्हाला समजा असं संगम स्थळे पाठ नाही झाली, ठीक लावा. खमन दीना, प्राणहिता दिन्या म्हणजे दीना नावाचा एक मुलगा होता, त्याचे प्राण कशामुळे वाचले? चेरी खाल्ल्यामुळे. चेरू, खमन चेरू, दिन्याचे प्राण चेरी खाल्ल्यामुळे वाचले. मग दीना आणि प्राणहिता, खमन चेरू, तालुका अहेरी येथे प्राणहिता व गोदावरी नद्यांचा काय नगरम जवळ येथे कालेश्वर येथे काय संगम झालेला आहे. मित्रांनो, प्रश्न असा येऊ शकतो की कालेश्वर हे ठिकाण गडचिरोली जिल्ह्याच्या कोणत्या तालुक्यात येते? तर गडचिरोली जिल्ह्याच्या कोणत्याच ठिकाणी कालेश्वर हा तालुका नाही, कालेश्वर तालुका तेलंगणामध्ये येतो, तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. गोदावरी नदी, नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर ब्रह्मगिरी पर्वतावर उगम पावून अहमदनगर, औरंगाबाद, जालना, परभणी, नांदेड या जिल्ह्यातून वाहत जाऊन धर्माबाद जवळ काय तेलंगणात प्रवेश करून ती पुन्हा महाराष्ट्रात गडचिरोली जिल्ह्यातील तालुक्यात नगरम जवळ प्रवेश करते व पुढे 50 किलोमीटर वाहत जाऊन सोमनूर या ठिकाणी. महत्वाचा आहे मित्रांनो, बघा गडचिरोली जिल्ह्यातील म्हणजे जी गोदावरी नदी आहे ती 50 किलोमीटर वाहते आणि सोमनूर या ठिकाणी इंद्रावती व गोदावरी या दोन नद्यांचा संगम झाल्यानंतर इंद्रावती व गोदावरीचा संगम कुठे झाला आहे मग? सोमनूर. लक्षात ठेवायचे, इंद्रावती नावाची मुलगी होती आणि गोंद्या नावाचा मुलगा होता. त्यांना खूप टेन्शन आलं होतं म्हणून त्यांनी काय केलं? सोमप्राशन केलं. सोम म्हणजे काय होते? दारू होते. लक्षात ठेवायचं. सोमनूर या ठिकाणी इंद्रावती आणि गोदावरी. नंतर पुन्हा दक्षिण पूर्व कोणातून तेलंगणात प्रवेश करते व पुढे आंध्र प्रदेश राज्यात राजमहेंद्री येथे बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. कुठं? राजमहेंद्री येथे बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. इथं बघा इंद्रावती. मित्रांनो, इथपर्यंत आपण थांबू. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण काय इंद्रावती नदी शिकणार आहोत.